आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली सात वर्षाचा कालावधी दिला शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन ऐका माझं भाषण मला भाष मला आगे बढेंगे तुम बैठो तुम बैठो तुम बसा खाली बसा नाना खाली बसा खाली बसा खाली बसा नाशिककरांनी खाली बसाव शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे त्यामुळे साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवारसाहेबांचे मनपूर्वक आभार मानतो